मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाच्या अनुषंगाने आज पोलादपूर तालुक्यातील वाकण ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. ग्रामविकास विभागाच्या पुढाकारानं आणि पंचायत समितीच्या समन्वयातून घेण्यात आलेल्या या ग्रामसभेस ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या ग्रामसभेत शासनाच्या विविध लोकहिताच्या योजना आणि उपक्रमांची सविस्तर माहिती ग्रामस्थांना देण्यात आली. ग्रामसेवकांच्या माध्यमातून जलयुक्त शिवार योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, मनरेगा आणि रोजगार हमी योजना यासारख्या योजनांची माहिती उपस्थित नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आली. या अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान राहणार असून त्या अंतर्गत गाव पातळीवर जनजागृती, योजना राबवण्याची प्रक्रिया आणि विकास कामांवर भर दिला जाणार आहे. ग्रामसभेत ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी तसंच स्थानिक ग्रामस्थ, महिला वर्ग, नवतरुण आणि ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती लक्षणीय होती. गावच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री समृद्धी समिती आणि उपसमित्या स्थापन करण्यात आल्या असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. ग्रामपातळीवर योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे व्हावी यासाठी या उपक्रमातून ग्रामस्थांमध्ये जागृती निर्माण होईल असा विश्वास अनेक ग्रामस्थांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री समृद्धी योजनेच्या माध्यमातून गावाच्या विकासात नवा अध्याय सुरू होईल असेही मत यावेळी व्यक्त करण्यात आले. यावेळी महिला बचत गट, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक बचत गट, सीआरपी, पोलीस पाटील, वाकण ग्रामपंचायतीचे सरपंच शांताराम जंगम यांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. ग्रामसभेचे सूत्रसंचालन ग्रामविकास अधिकारी त्रिशिला गंभीरे यांनी केलं आणि मान्यवरांचे आभार सरपंच शांताराम जंगम यांनी मानले.